हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. Combine 2024साठी आपण PYQ analysis पाहतोय आणि आजचा आपला विषय आहे जिओग्राफी. 2017मधले जिओग्राफीचे प्रश्न आपण पाहतोय. सुरुवात होते 41पासून. तर पहा, आपण खरं तर पाहिले राज्यसेवाचं पाहायला पाहिजे होतं, पण ते न पाहता आपण Combine स्टार्ट केलं तर म्हटलं Combineचं कव्हर करूया. तर फार इझी बेसिक असे क्वेश्चन आहेत. पहिलाच प्रश्न पहा, इतका सोपा आहे. शिखरांच्या हाईटवरती रायरेश्वर शिखराची उंची विचारलेली आहे. सो अतिशय सोपा असा प्रश्न आपल्याला दिसतोय. शिखर हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर स्थानिक वेळेच्या बाबतीत जे काही आहे तर ते आपल्याला इथे करायचं आहे. मग स्थानिक वेळ काय असते, कितीचा फरक असतो दोन अक्षरवृत्तांच्या वेळेमध्ये, हे सगळ्या गोष्टी पाहणं तिथे मस्ट आहे. ते भूगोलाचे जे स्टेट बोर्डाचे पुस्तक आहेत ना, त्यातच या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यासाठीच आपल्याला भूगोलाचे आपल्याकडे असणारे पाचवीपासून तर 12वीपर्यंत भेटले तर, नाही तर 10वीपर्यंत तरी ॲटलिस्ट पुस्तकं करायचे आहे. त्यानंतर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ विचारलं आहे, खूप वेळा विचारलं नाही, सगळ्याचं काही चुकलं नसणारच असा प्रश्न आहे. त्यानंतर चिल्का सरोवर कुठे वसलेले आहे असा प्रश्न इथे विचारलेला आहे. सो आपल्याला इथे सरोवर आले किंवा नद्या आल्या तर त्याच्यावरती प्रश्न पाहायचा आहे. त्रिभुज प्रदेशावर इथे उद्देश काय म्हणता येईल त्याला, त्रिभुज प्रदेश हा टॉपिक इथे आलेला आहे. तर त्रिभुज प्रदेशावरती आपल्याला तिथे पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर जोड्या विचारलेल्या आहेत जिल्हा आणि ते जलाशयावरती. सो आपल्याला ते तिथे पाहणं आवश्यक आहे. हा एक सुटला माझा प्रश्न उद्योगावरती. तर दक्षिण बिहारमधील रिकामी जागा आहे सिमेंट, कागद व पुठ्ठे, प्लायवूड इत्यादीचे उद्योग केंद्र म्हणून उदयास आलेले आहे. सो उद्योग आणि सिमेंट आहे त्यामध्ये सुद्धा. सो उद्योगावरती प्रश्न आहेत. उद्योगावरती प्रश्न इकडेच नाही, इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा आहेत. इकॉनॉमिक्सचे आपण अनालिसिस घेतलेलं आहे. सो जिल्हा आणि जलाशयावरती प्रश्न आहे. त्यानंतर इथे जलविद्युत केंद्र हॉट टॉपिक आहे भूगोलातला. जलविद्युत केंद्रावरती बरेच प्रश्न आपल्याला दिसतात, पुढे सुद्धा तुम्हाला दिसतील. सो जलविद्युत केंद्र आपल्याला करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा टॉपिक आहे पहा नदी प्रणालीवरती. हा तर तुम्हाला माहीत आहे, पवित्र अशा महाराष्ट्रात आपण राहतो आणि इथे नदी प्रणाली नाही वाचाल तर मग काय भूगोल वाचाल. सो नदी प्रणालीवरती प्रश्न दिसतोय. मस्त मॅप करायचे, मॅप पाहायचे. तुम्ही जर का आपल्या या सरांचं पुस्तक घेतलं असेल दीपस्तंभचं, तर मस्त त्याच्यामध्ये आकृत्या आहेत, त्यामुळे ते लक्षात राहायला सोपं जातं. नसेल तुमच्याकडे ते सौदी सरांचं पुस्तक असेल त्यातून करा. ॲटलासचं पुस्तक मिळतं किंवा कोरे नकाशे मिळतात. याचा मी एक शॉर्टसुद्धा टाकला होता, एक व्हिडिओ टाकला होता I think. So नकाशे भरा, ते नकाशे इतक्या वेळा भरा की तुम्ही न पुस्तकात पाहता सुद्धा त्या गोष्टी तिथे दर्शवू शकाल, तेव्हा त्याची प्रॅक्टिस चांगली होईल. त्यानंतर मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान रिकामी जागा खिंड आहे. सो खिंड हा टॉपिक करायचा आहे. त्यानंतर स्थलांतरित शेती आणि देश असा प्रश्न आहे. सो तो टॉपिक करायचा आहे. रिपीटेड क्वेश्चन आहे, त्यामुळे हे टॉपिक सोडायचा नाही. त्यानंतर पुढचा पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना, सगळं पहिलं पहिलं पाहून घ्यायचं उद्योगाच्या बाबतीत असेल ते भूगोलाच्या साठी. सो तो प्रश्न आपल्याला इथे दिसतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दख्खन पठारावर उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात रिकामी जागा जमातीचे लोक राहतात. सो आदिवासी जमातीवरती प्रश्न आहे. सो मग हे चारही ऑप्शनमध्ये आलेले सगळे आदिवासी जमातीचे लोक कुठे कुठे राहतात हे पाहणं तिथे आपल्याला आवश्यक आहे. त्यांचं ठिकाण, त्यांचे फोटोसुद्धा नेटवर पाहून घ्या. एक वर्ष फोटोसुद्धा विचारलेले आहेत राज्यसेवामध्ये I think. So ते पाहणं तिथे आवश्यक आहे. कशी प्रकारची वेशभूषा आहे, काय घालतात, काय खातात, ते सगळं, त्यांच्या थोड्याशा काही सण असतील महत्त्वाचे तर ते सुद्धा. पुढचा प्रश्न हिमालयावरती आपल्याला दिसतोय. पूर्व हिमालयावरती म्हणजे पूर्व हिमालयातल्या पिकावरती दिसतोय, त्यामुळे पिके हा टॉपिक करायचा आहे. त्यानंतर सदाहरित जंगल वनवरती सुद्धा प्रश्न आहे त्यामुळे. आणि शेवटचा टॉपिक आहे आपला खनिजावरती. सो खनिजावरती सुद्धा प्रश्न विचारलेले दिसत आहेत. सो राजस्थानच्या भागातलं विचारलेलं आहे, कुठली खनिजे सापडतात, सो ते सुद्धा करणं तिथे आवश्यक आहे. तर हा होता आपला 2017चा भूगोलाचा पेपर, भूगोलाचा म्हणजे कंबाईनचा पेपर, त्यातला भूगोलाचा ॲनालिसिस. आता आपण पाहूया 2018 सालचा पेपर. हा आहे आपला 2018 आणि यामध्ये प्रश्न क्रमांक 41 पासून आपल्याला भूगोलाचे प्रश्न दिसत आहेत. तर चला मग स्टार्ट करूया आपण. <clears throat> Form 41 सोपा आहे पहा. पहिलाच प्रश्न किती मस्त, मागच्या पेपरमध्ये आला तोच प्रश्न रिपीट झाला. महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? आधी विचारलं होतं क्षेत्रफळ, आता म्हटलं त्यांनी क्षेत्र. काही वेगळं आहे का? काहीच नाही. ओके, सो बेसिक क्वेश्चन. आणि त्याच्यानंतर पुढचा कोकण रेल्वेवरती प्रश्न आहे. सो रेल्वे हा टॉपिक इंट्रोड्यूस झाला आहे. त्यानंतर पुढचा गोदावरी नदी आहे ना, पवित्र महाराष्ट्र नदी प्रणाली करायचीच आणि एखाद्या नदीत जाऊन स्नानही करून या, मग पेपरात पास झाली की. पुढचा आहे पहा प्रमुख बंदर गुजरात राज्यातलं. इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा गुजरात राज्यातल्या वरती प्रश्न आपल्याला दिसतोय. तुम्ही जर का PYQ analysis पाहिलं असेल इकॉनॉमिक्सचं तर. आणि इथे सुद्धा गुजरात शेजारचं राष्ट्र आहे आणि शेवटी मोदीजींचं राष्ट्र आहे, त्याच्यामुळे त्याचंही थोडंसं पाहून घ्या. सो गुजरात राज्यातल्या प्रमुख बंदरावरती प्रश्न दिसतोय. पुढचा आहे जागतिक वारसा शिल्पस्थानात रिकामी जागा लेणी. मग कुठला टॉपिक असणार? लेणी हा टॉपिक करायचा आहे. मग ह्या सगळ्या लेण्यांच्या बद्दल तुम्ही तिथे वाचून घेणं अपेक्षित असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? मग सगळ्या राज्यातल्या तलाव सिंचनाबद्दल पहा, इथे गुजरात आहे, तिथे पाहून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा अनुसूचित जमातीवरती आहे. गोमती, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? मग या सगळ्या जिल्ह्यात कोणत्या कोणत्या आढळतात त्या पाहून घ्या आणि ह्या कुठल्या जिल्ह्यात आढळतात ते सुद्धा तिथे पाहणं आवश्यक आहे. किंवा असा एखादा जिल्हाही असू शकतो जिथे कुठलीच आदिवासी जमात नाही आहे, ते तिथे पाहणं तुम्हाला आवश्यक आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे पहा जनगणना हा शब्द तर मी लिटरली उच्चारू उच्चारू कंटाळली. लोकसंख्या <laughs> इतक्या वेळा टॉपिक आलेला आहे ना. पॉलिटी म्हणते, इकॉनॉमिक्समध्ये तर इतक्या वेळा, सगळं राज्यसेवेत पण तेच, कंबाईनमध्ये पण तेच आणि इकडे भूगोलात पण तेच, त्यामुळे सोडू नका रे बाबा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पंचवार्षिक योजना. आता हे इथं घुसलामध्ये, हा मी इथे तुम्हाला ब्रॅकेट केलेला दिसतही असेल, हा इकॉनॉमिक्सचा प्रश्न इकडे घुसलेला आहे. त्यामुळे आपला 17मध्ये एक अजून पहा, कधी सुरू झाला ते प्रश्न विचारला, बेसिक क्वेश्चन. त्यानंतर पुढचा, महाराष्ट्राचा जलविभाजक कोण आहे? मग या सगळ्या पर्वताबद्दल तुम्ही तिथे वाचून घेणं अपेक्षित आहे. जलविभाजक आपल्याला माहीत आहे कोण आहे, सह्याद्री आहे. तर बाकीचे सुद्धा माहिती पाहिजे, कुठं त्याची स्टार्टिंग आहे, कोणत्या राज्यात आहे, महाराष्ट्रात आहे का, कुठल्या कुठल्या जिल्ह्यात येते, नद्या उगम पावतात का, काही खनिज सापडतात का, काही वनांचा प्रकार कसा आहे, असं त्याच्याबद्दलच्या गोष्टी तिथे माहिती पाहिजे. आणि पहा, मी म्हटलं पहिलं पहिलं सगळं पाहून घ्या. तिकडे पहिलं जलसिंचन असं काहीतरी विचारलेलं, इथे अणुभट्टी विचारलेलं. सो अणुभट्ट्यांबद्दल. त्यानंतर जिल्हे आणि तालुके विचारलेले आहे. आता असे प्रश्न आहे बा, इतके तालुके कसे लक्षात राहतील, तुम्हालाही वाटत असेल, मलाही वाटतं, पण इलाज नाही आहे. आणि मग असे प्रश्न सुटतात. समजा उमरखेड माहीत आहे आपल्याला, यवतमाळचा आहे, मग असं एखादं जोडीनं देव पावला तर सुटू शकतं. त्यानंतर परत डोलेमाइटचे साठे रिकामी जागा जिल्ह्यात, म्हणजे काय, खनिज आहे, खनिजवरती प्रश्न आहे, नदीवरती प्रश्न आहे. सो रिपीट आणि जल. नेक्स्ट आहे पहा, पहिला पर्यटन जिल्हा, पर्यटन जिल्हा पहिलं पहिलं करायचं. ओके, नेक्स्ट आहे जालना जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणकोणत्या जिल्ह्याशी जोडलेल्या आहेत? याची सुद्धा तुम्ही पाहिले ना पुस्तकात, मस्त नकाशामध्ये, दीपस्तंभाच्या पुस्तकामध्ये मस्त नकाशे दिलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागते, राज्याला लागते, किती लागते, काय लागते, सगळं आकृत्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर ते पुस्तक तुम्ही दोघं तिघं मिळून घ्या, त्यात मस्त आकृत्या आहेत, त्याच्यासाठी सांगते. ओके, नाहीतर तुमच्याकडे असेल ते पुस्तकसुद्धा चालेल बरं, काही हरकत नाही आहे. ओके, सो हे होते आपले इकॉनॉमिक्स, सॉरी भूगोलाचे प्रश्न, इकॉनॉमिक्सच येते कारण इकॉनॉमिक्सचं जास्त ॲनालिसिस झालं करंटली म्हणून. हे होते आपले जिओग्राफीचे क्वेश्चन 2018चे. आता आपण लास्ट पाहूया 2019चे भूगोल विषयाचे कंबाईनसाठी आलेले प्रश्न. तर हा आहे आपला 19चा पेपर. प्रश्न क्रमांक 41 पासून सुरुवात होते भूगोलाच्या प्रश्नांची. येस, पहा प्रश्न क्रमांक 41, पहिलाच प्रश्न काय आहे, पुणे विभागातील सर्वात उत्तरेकडील जिल्हा कोणता? आता पुणे विभागातला सर्वात उत्तरेकडचा विचारला, सगळेच पाहून घ्यायचं, अति उत्तरेकडचा आणि अति दक्षिणेकडचा. आता तुम्ही म्हणाल इतकं काय काय पाहावं आणि काय काय आठवणार, तर पहा इथे प्रश्न दिसतोय ना, त्यामुळे पाहणं आवश्यक आहे. मग काही नाही केल्यापेक्षा काहीतरी आठवेलच ना, त्यामुळे वाचून बघा, 10-12 वेळा वाचून बघा, कदाचित आठवून जाईल. तुमचं जर लक चांगलं असेल आणि तुम्हाला नोकरी भेटणार असेल तर आठवेल. कधी आठवेल? तुम्ही मल्टिपल रिव्हिजन कराल तर. तुम्ही म्हणाल रिव्हिजनच नाही केलं आणि PYQ पाहून गेलो आणि थोडं थोडं वाचलं, 2-2 वेळा फक्त, 3-3 वेळा नाही जमत, लय वेळा वाचा लागेल. ओके, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठारातील सर्वात मोठे नदी खोरे आहे, गोदावरीच आहे, आपली लाडकी अशी नदी आहे, महाराष्ट्राची गंगा आहे आपल्या ती.
ओके, त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे प्राणी आणि ब्रीड याच्यावरती प्रश्न आलेला आहे. सो असे काही क्वेश्चनसुद्धा दिसत आहेत. हे क्वेश्चन जर का आपला सुटत असेल किंवा येत नसेल तर काय टेन्शन घेऊ नका. सो असे काही सुटू शकतात बरं, एखाद दोन प्रश्न आपलं किंवा एखादा टॉपिक आपण एकदाच आला मग त्याच्यावर वेळ घालवणार का, तर नाही. पुढचा प्रश्न आहे पहा, प्रदेश आणि स्थलांतरित शेती. म्हटलं होतं तुम्हाला रिपीट होते म्हणून, तिकडे देशातली विचारली होती, प्रदेशातली राज्यातली विचारलेली आहे. त्यामुळे स्थलांतरित शेतींचे नावं काय काय आहेत, ते कुठल्या कुठल्या प्रकारात होते, म्हणजे त्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यात होते, कुठल्या देशात वेगळे वेगळे नावं आहेत, ते पाहून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर जलविद्युत प्रकल्प अगेन प्रश्न दिसतोय, सर्वात मोठा है ना, सर्वात मोठा, सर्वात पहिलं असं. त्यानंतर महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे, उत्तरेकडून म्हणजे वरून खाली. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, धातू आणि खान उद्योग जिल्हे, हे खनिजातलाच आहे. सो खनिज टॉपिक तर आहेच आपला. ओके, जोड्यावरती प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? सो आपलं जो काही महाराष्ट्रातले सगळे विभाग आहेत ते सगळे विभाग कुठल्या प्रकारचं पर्जन्य तिथे होतं, कुठल्या प्रकारचं वातावरण असतं, कुठल्या प्रकारचे वन संपत्ती तिथे आढळते, खनिज संपत्ती आढळते, हे पाहून घेणं तिथे आवश्यक आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात कुठला येतो, मग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे काय, इथून तुम्हाला तिथे सुरुवात करावी लागेल. त्यानंतर पहा इथे प्रश्न दिसतोय जलविद्युत केंद्र आणि जिल्हा. इथे सुद्धा जलविद्युत प्रकल्प आहे, इथे सुद्धा जलविद्युत केंद्र आहे आणि त्यांचे जिल्हे विचारलेले आहेत. त्यानंतर पहा, आता मी नावच घेत नाही या टॉपिकचं, इतके वेळा प्रश्न आहे. तुम्ही लोकसंख्या टॉपिक करा, आताच घ्या करायला, कारण सगळीकडे प्रश्न दिसतोय. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती विचारलं आहे, किती सोपा असा प्रश्न आहे पहा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हां हेच मी तुम्हाला सांगितलं होतं की का पुस्तकात नकाशे पाहणं आवश्यक आहे, तर असे प्रश्न येत आहेत. आकार दिलाय आणि जो आकार दिलेला आहे तो कुठल्या प्रशासकीय विभागाचा आहे असं विचारलेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला तिथे नकाशे पाहणं आवश्यक आहे. म्हणजे पाठ करूनच फायदा नाही, चित्र डोळ्यासमोर उभं राहायला पाहिजे, इतक्या वेळा पाहायचं. नेक्स्ट आहे पहा, पुळण आणि जिल्हा, कुठल्या जिल्ह्यात कुठलं पुळण आहे असं विचारलेलं आहे, सो ते तिथे पाहणं आवश्यक आहे. नंतर पुढचा प्रश्न सुद्धा अतिशय सोपा असा आहे की खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्तीय विस्तार बरोबर आहे असा प्रश्न विचारलेला आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला खचदरीतून वाहणारी नदी. सो अगेन नदी प्रणालीवरती आपल्याला इथे प्रश्न दिसतोय. सो अशा प्रकारे पाहिले आपण 2017 पासून 2019 पर्यंतचे भूगोलाचे प्रश्न. भूगोलाविषयी स्कोरिंग आहे, आणि आपल्याला चांगले मार्क देऊ शकतो. त्याचसोबत आपल्याला भूगोलामध्ये कमी वेळात सुद्धा अभ्यास करता येतो. आता काही एक मला कमेंट होती अशी की स्टेट बोर्डाचे पुस्तकं दाखवा म्हणून, तर मी दाखवते सगळे स्टेट बोर्डाचे माझ्याकडे उपलब्ध असलेले पुस्तकं दाखवते. मॅक्झिमम पुस्तकं PDF फॉर्मॅटमध्ये आहेत किंवा भेटत नाहीत आमच्या गावात काही पुस्तकं. त्यामुळे तुम्ही जर का अशा ठिकाणी असाल जिथे तुम्हाला सगळे पुस्तकं उपलब्ध होत असतील तर तुम्ही घेऊ शकता. पुस्तकं जे आहेत स्टेट बोर्डाचे ते खूप चांगल्या प्रकारे आपल्या कॉन्सेप्ट क्लिअर करतं आणि आपल्याला बेसिक गोष्टी सगळ्या शिकवून त्याचसोबत पेपरमध्ये सुद्धा त्यातले ॲज it is प्रश्न दिसतात, त्यामुळे आपल्याला ते घेणं आवश्यक आहे. So thank you so much हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. 2019च्या नंतरचं म्हणजे 20पासून 23पर्यंतचं ॲनालिसिस जिओग्राफीचं Combine पूर्व परीक्षेसाठी. So thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, त्यामुळे थोडंसं छान वाटतं व्हिडिओ बनवायला. सो लाईक करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.